आधार कार्डवरील जन्मतारीख दुरुस्तीची प्रक्रिया आता अधिक सुलभ, UIDAI ने दिले नवीन अपडेट. KDM NEWS प्रतिनिधी, नवी दिल्ली, तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस. देशातील नागरिकांसाठी आधार कार्ड हे अत्यंत महत्त्वाचे ओळखपत्र बनले आहे. सरकारी योजना, बँक व्यवहार, शैक्षणिक प्रवेश, पासपोर्ट अर्ज यांसारख्या अनेक ठिकाणी आधार क्रमांक आवश्यक असतो. मात्र आधार कार्डावरील चुकीची माहिती नागरिकांसाठी अडचणी निर्माण करू शकते. विशेषतः जन्मतारीख चुकीची असल्यास अनेक अडथळे निर्माण होतात. ही माहिती आता ऑनलाईन पद्धतीने सुधारता येणार आहे. UIDAI भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण ने जन्मतारीख दुरुस्त करण्याची प्रक्रिया अधिक सुलभ केली आहे. आता नागरिक घरबसल्या ही सुधारणा करू शकतात. ऑनलाईन सुधारणा करण्याची प्रक्रिया: U R L या वेबसाईटला भेट द्या. आपला आधार क्रमांक आणि ओटीपीच्या मदतीने लॉग इन करा. Update Aadhaar पर्याय निवडा आणि Date of Birth अपडेट करा. वैध कागदपत्र अपलोड करा, उदाहरणार्थ जन्म प्रमाणपत्र, पासपोर्ट, शालेय प्रमाणपत्र. पन्नास रुपयेचे शुल्क भरून फॉर्म सबमिट करा. ही प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर UIDAI कडून तुमच्या दुरुस्तीची पुष्टी काही दिवसांत मिळेल. आधार अपडेट झाल्यावर तुम्ही नवा डिजिटल आधार कार्ड डाउनलोड करू शकता किंवा पोस्टाद्वारे प्राप्त करू शकता. UIDAI कडून महत्त्वाची सूचना: जन्मतारीख केवळ एकदाच दुरुस्त करता येते. त्यामुळे फॉर्म भरताना पूर्ण खात्री करूनच माहिती भरावी, असे आवाहन करण्यात आले आहे. नागरिकांची प्रतिक्रिया: ही सेवा सुरू झाल्यापासून अनेक नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. यापूर्वी कार्यालयात जावं लागायचं, आता घरबसल्या सुधारणा शक्य झाली आहे, असे मत एका पुण्यातील रहिवाशाने व्यक्त केले. UIDAIच्या या नव्या सुविधेमुळे आधार कार्डवरील माहिती अचूक ठेवणे आता नागरिकांसाठी अधिक सोपे झाले आहे.